काय वाचा लागलाय?
काय नाही, ते महापालिकेला एक चांगले अधिकारी आलते, कृष्णा पाटील का, आरोग्याचं चांगलं काम करत होतं. तिची माझी ओळख नाही, मी कधी त्यांना भेटलेलो नाही. एक दोनदा माझ्या तक्रारीला मी फोनवर, पण त्यांच्या जनतेच्या तोंडून मी ऐकलेलं आहे. ही सुपारी आंबा नव्हे, सरदार जो बोलतोय ते काय असेल ते सत्यच बोलते मला. आणि या कोल्हापूरचा विकास व्हावा असं वाटते का नाही का? कोल्हापूर असंच बाद व्हावं असं वाटायला लागले मला. हीच आहे, चांगली माणसं का आणत नाहीत, का येत नाहीत आणि का त्यांच्या आल्यावर बदल्या करतात? हां, ह्याचा खरोखर खोलभर अभ्यास करायला पाहिजे, नाहीतर या सगळ्यांचीच घरात बसवायला पाहिजे. आता लई झाली यांची नाटकं. हां, कोल्हापूर म्हणजे माझं काय चाललंय? चांगली माणसं आल्यावर लगेच त्यांच्या बदल्या कशा होत्या? हां, आणि यांना म्हणजे यांची इच्छा नाही आहे काय कोल्हापूर शाहूनगरी माझी चांगली करायची? ते वाचायला लागले हो. आता हे चांगला माणूस होता आरोग्याची. आता जे घंटा गाड्या पिढ्या हे जे पद्धत चाललंय, हे कंपनीला टेंडर दिले महापालिकेनं, पूर्वीच्या ह्यांनी दिले कोणी टेंडर. आता त्या लोकांचा पगार बागेल नसल्यामुळं तो कचरा उठाव बिटाव होत नाही. मग त्याला महापालिका अधिकारी जबाबदार आहे, त्याचा काय संबंध? असले ते कंपनीचं टेंडर बिंडर कॅन्सल करायला पाहिजे. सुपाऱ्या खाऊन पैसे खाऊन दिला असतील काहीतरी बॉम्बा बॉम्ब त्यावेळेला. हां, मग कुणाचा राग कोणा? आणि हा चांगला माणूस होता, ही जी आमची ओळख नाही, मी एक दोनदा फोनवर बोललो आहे का का मला माहीत पण त्यांच्याबद्दल एवढंच चांगलं ऐकलेलं. आणि अशी चांगली माणसं जर येत नसते तर कसं सुंदर आणि स्वच्छ कोल्हापूर होईल? हां, ह्या लोकप्रतिनिधींनी पण, कार्यकर्त्यांनी पण आणि जनतेने पण याचा बोध घ्यायला हवा पाहिजे ना. मग कसं सुंदर कोल्हापूर होईल सांगा ना मला. हां, आणि कोल्हापूरला का चांगली माणसं नको? कोल्हापूर का माझं चांगलं होऊ नये वाटतंय? हां, म्हणून मला वाचायला राग यायला लागलाय. काय चाललंय? कुठलीही गोष्ट बोटीवर करणारी नुसती पाहिजे आहेत का यासनी? काय यांची कमाई? मग कशाला यासनी निवडून द्यायचं असं माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र. नुसतं आतच पाहिजे होतो मी. मग मी सांगितलं, मग सगळ्यांच्याच बदल्या करा. बरोबर आहे का नाही तुम्हाला सांग? चांगला माणूस काम करायला आला. आता आरोग्याचा एवढा प्रॉब्लेम आहे, एवढं कोल्हापुरात निर्णय कुठली घेणार? कचऱ्यात आता डेपो मावा 2 केसेस आहेत त्यावेळा. हां, ते टोपची खण मिळाल्या, त्याचा काय विल्हेवाट नाही, निर्णय काय काय नाही, आहे तसंच बोंबलत 20 वर्ष पडले त्यावेळी आम्ही केलेला आहे आठवते आम्हाला, तरी पण काय नाही. आणि एखादं चांगलं करायला आलं लगेच तिची बदली. काय चाललंय हे जनतेनं ते ठरवायला पाहिजे आणि जनतेने याचा विचार करा असं मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vijay Salokhe साहेब, मी भोगले म्हणून मी बोलतोय, माझं म्हणण्यात येतं. आणि मला आत असतो तर मी सांगितलं असतं माझी भाषा काय.